Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. वसमत येथील ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे हे वंचित बहुजन आघाडी पक्षाने तिकीट दिल्यानंतर निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी सांगितले आहे.
मी रणधीर श्रावण तेलगोटे, ॲडव्होकेट वसमत, हा मी व वंचित बहुजन आघाडीतर्फे निवडणूक लढवू इच्छितो, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं श्रद्धास्थान आणि बाबासाहेबांचं श्रद्धास्थान माझ्या माझ्या हृदयात आहे आणि त्यासाठी बाळासाहेबांना जे तिकीट मागत आहेत त्याच्यामध्ये मी माझा प्रयत्न करत आहे की मलाही तिकीट मिळालं पाहिजे. कारण या मतदारसंघामध्ये मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली निवडणूक लढवली. बाळासाहेब त्यावेळेस अकोल्यातून, मी बसमत Hingoli मतदारसंघातून आणि चंदन तेलंग हे यवतमाळ मतदारसंघातून उभे होते. आमचा पक्ष त्यावेळेस रजिस्टर्ड बट not recognise असा झाला होता आणि तेव्हापासून मी माझी नाळ माझी नाळ ही बहुजन बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीसोबत आहे आणि म्हणून मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करेल आणि आपला बसमत तालुका जो वंचित आहे, जो ज्यांना तिकीट मिळालं नाही वंचित उमेदवाराला, त्या उमेदवाराची जागा मी भरून काढेल आणि गोरगरिबांना मदत करेल, बेरोजगारी हटवेल आणि सगळं काम चांगलं करेल.
वंचित बहुजन आघाडी.
विश्वास ठेवा. अगदी आपण विचारलेला प्रश्न समर्पक आणि सध्याच्या परिस्थितीला लागू आहे आणि वंचित आघाडी जी आहे ते गोरगरिबांची, तळागाळातल्या माणसांची, नेत्यांची आहे. म्हणून मला विश्वास आहे की त्या अनेक लोकांच्या यादीमध्ये माझंही नाव असेल, कारण बाळासाहेब आंबेडकरांचा पहिला प्रतिनिधी म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मला त्यांनी तिकीट दिलं होतं आणि मी ते रजिस्टर्ड रजिस्टर्ड पक्ष करून दाखवला. बाळासाहेब अकोलामध्ये मी Hingoli मतदारसंघात उभा होतो आणि चंदन तेलंग हे यवतमाळमध्ये होते. अशा पद्धतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा विश्वास संपादन केला मी, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी वक-, व्यवसायाने वकील आहे, दोनदा वकील संघाचा अध्यक्ष राहिलेला हो, टोकाई सहकारी साखर कारखान्याचा अध्यक्ष आहो, बौद्ध महासभेचा अध्यक्ष आहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानाचा संचालक आहे आणि सर्व जनतेचा मला पाठिंबा आहे. माझं मी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त पंचवीस विद्यार्थ्यांना तीनशे रुपये दरमहा स्कॉलरशिप वाटप करतो. माझा संबंध सगळ्यांशी आहे. आणि विशेषतः मला याच ठासून सांगायचं आहे की बसमत या तालुक्यातला एकही प्रतिनिधी एकोणीसशे बावन्नपासून लोकसभेत गेला नाही. त्याची उणीव भरून काढण्यासाठी म्हणून लोकसभेमध्ये मला तिकीट मिळालं तर मी निश्चित जाईल, कारण लोकांचा मला भरपूर पाठिंबा आहे. आणि हा जो खटाटोप आहे हा फक्त मी गरीब लोकांच्यासाठी आणि वंचित
बाळासाहेबांनी तुम्हाला जर चान्सेस दिल चान्स दिला तर तुमचा अजेंडा काय असणार आहे जनतेसमोर?
माझा अजेंडा जनतेसमोर आहे. जे पहिल्यांदा मी सांगेल की बासष्ट हजार शाळा ज्या जिल्हा परिषदच्या बंद केलेल्या आहेत ते सुरू करणार आहे मी. त्याचप्रमाणे या, या तालुक्यामध्ये जे इंडस्ट्री आहे, ॲग्रो इंडस्ट्री एकही नाही, कोणतीच इंडस्ट्री नाही, परंतु मी ॲग्रो इंडस्ट्रीवर भर देणार आहे. आणि इतकंच नाही तर जलसंपदा आणि मोठी योजना हे आणण्याचा प्रयत्न करेल. आणि शेतावरच इंडस्ट्री उभी राहिली पाहिजे. उदाहरणार्थ हळदीचा असला तर शेतावरच हळदीचा कारखाना उभा राहिला पाहिजे, सोयाबीन असेल तर तिथेच त्या शेतावर आणलं पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन माझं राहणार आहे. आणि भ्रष्टाचार महत्त्वाचा, भ्रष्टाचार आणि बेकारी हा जो आवासून आहे शब्द तो मला काढून पुसून टाकायचा आहे. आणि विशेषतः मला संविधानाचं रक्षण करायचं आहे. संविधानाचं रक्षण केलं तर झाडाझुडापासून तर प्राणीमात्रापर्यंत तृतीय प-, तृतीयपंथी लोकांपासून संविधान हे संरक्षण देते. म्हणून हे हे संविधान शाबूत राखण्यासाठी आणि आजच्या परिस्थितीमध्ये अत्यंत गरज आहे. एकदा हे जर आमच्या हातून, सर्व जनतेच्या हातून ही जर संधी निसटली तर पुन्हा इलेक्शन होणार नाही, अशी पार्श्वभूमी आजच्या या हवामान खात्यातून मला कळ-, कळते. म्हणून माझी उमेदवारी मी जाहीर करतो. जर बाळासाहेब आंबेडकरांनी मला स-, संधी दिली सेवा करण्याची तर मी न-, निश्चितच बाळासाहेबां प्रामाणिक राहून पक्षांतर न करता मी आपला, आपला का कार्यक्रम पूर्ण करेल असं मला वाटतं. हे
आपले चाहते आपल्याला लोहपुरुष म्हणून ओळखतात आणि तुम्हाला जर तिकीट नाही दिलं तर तुम्ही बाळासाहेबांच्या पाठीशी कसे राहणार आहात?
माझे चाहतेच नाही, सर्व समाजातील जनता जनार्दन माझ्या पाठीशी आहे, कारण मला सगळं चाहतात. आणि मी बाळासाहेबांना जर बाळासाहेबांनी तिकीट दिले नाही तरी बाळासाहेबांचा एक खंदा समर्थक, एक सोल्जर ऑफ कॉन्स्टिट्यूशन या नात्यानं बाळासाहेबांच्या शब्दाला प्रमाण मानून मी माझं काम बाळासाहेब सांगतील ते मी करणार आहे.